मंडळी मगापासून तब्बल 20 ते 25 मित्रांनी कॉल केले. अरे भावा आमचं फेसबुक इन्स्टा मनानं लॉग आउट झालंय म्हणे. नेमका काय मॅटर झालाय ते कळेना. बऱ्याच जणांना वाटलं त्यांचं अकाउंट किंवा अख्खा मोबाईलच हॅक झालाय. दोन चार जण तर सोल्युशन सांग म्हणून घरीच येऊन बसले. भावांनो म्हणलं जरा दम काढा, सगळं इस्कटून सांगतो. त्यांना सांगून झालं, आता तुम्हाला सांगतो फेसबुक इन्स्टा आपोआप लॉग आउट का झाले. खरंच हा मोठा काय प्रॉब्लेम आहे का आणि त्याची चिंता करण्याची इतकी गरज आहे का? नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर म्हणजे NDTV न्यूजने दिलेल्या माहितीनुसार आज सकाळी 10 वाजल्यापासून जगभरात फेसबुकची मालकीन अर्थात मेटा कंपनीचे जेवढे पण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, जसं की फेसबुक, इंस्टाग्राम, थ्रेड्स आणि मेसेंजर या प्लॅटफॉर्मवर जागतिक आउटेजची नोंद झाली आहे. मेटाच्या डिटेक्टरनं आउटेज ट्रॅकिंग वेबसाईट्स डाऊन असल्याचं कळवलं आहे. आता त्या आउटेजमुळे होतंय काय, तर फेसबुक आणि इंस्टाग्रामवर वापरकर्त्यांना ॲप्स लोड करण्यास, संदेश वितरित करण्यास आणि त्यांचं सर्च फीड रिफ्रेश करण्यास भयंकर प्रॉब्लेम येत आहेत किंवा अनेकांचे अकाउंट्स आपोआप लॉग आउट सुद्धा होत आहेत. एका प्रसिद्ध वेबसाईटनुसार फेसबुकवर 3 लाखांपेक्षा जास्त आउटेजचे रिपोर्ट झालेत, तर इंस्टाग्रामवर 47,000 पेक्षा जास्त रिपोर्ट झालेत. अनेक जण त्यांच्या फेसबुक खात्यातून लॉग आउट झाले आणि आउटेजमुळे त्यांना पुन्हा लॉग इन सुद्धा करता येत नाहीये. दरम्यान काही ठिकाणी आता हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याची ही बातमी आहे, पण तरीही सध्या फेसबुक डाऊन असा ट्रेंड एक्स आणि यूट्यूबवर जोरात व्हायरल होतोय. आतापर्यंत मेटाकडून या डाऊनची कोणतीही बातमी आली नव्हती, त्यामुळे अनेक नेटकरी बुचकाळ्यात पडलेले आहेत. तसंच मेटानं जागतिक आउटेजला सुद्धा प्रतिसाद दिला नाही आणि सगळ्या ठिकाणचे सर्व्हर फंक्शन्स पुन्हा सुरू करण्यासाठी किती वेळ घेईल हे स्पष्ट नाही. मेटाच्या मालकीच्या व्हॉट्सअपने मात्र अशा प्रकारच्या कोणत्याही आउटेजची नोंद केलेली नाही. पण मेटानं एक्सच्या धर्तीवर लॉन्च केलेल्या थ्रेड्सवर सुद्धा आउटेजच्या नोंदी झाल्यात. त्यानंतर लोकांनी एक्सवर जाऊन #InstagramDown हा हॅशटॅग ट्रेंड केला आहे. अनेक जण वापरकर्ते जागतिक सर्व्हर समस्येवर मीम शेअर करतायत. गेल्या वर्षी सुद्धा जुलैमध्ये व्हॉट्सअप मेटा प्लॅटफॉर्मवर मोठा आउटेज नोंदवला गेला होता, पण पुढं सेवा पूर्ववत करण्यात आली होती. अनेक जण म्हणत होते की नव्या डिजिटल बिलामुळे हा डाऊन आलेला होता. बऱ्याच जणांनी आता असा अंदाज वर्तवलाय की सरकारनं अपडेट केलेल्या सोशल मीडियाच्या नव्या पॉलिसीजमुळे असं होतंय, पण हा मेटाचा अंतर्गत प्रॉब्लेम आहे असं कळतंय. साधारण मिळालेल्या माहितीनुसार आज भारतात फेसबुक वापरकर्त्यांना रात्री 8:56 सुमारास समस्या आल्या. लंडन आधारित इंटरनेट मॉनिटरिंग फर्म नेटब्लॉक्सने देखील एक्सवर अहवाल दिलाय की फेसबुक, इंस्टाग्राम, मेसेंजर आणि थ्रेडसह 4 मेटा प्लॅटफॉर्म्स सध्या अनेक देशांमध्ये लॉग इन सत्रांशी संबंधित आउटेजचा सामना करतायत. मेटाच्या स्टेटस डॅशबोर्डने सूचित केलंय की व्हॉट्सअप बिझनेससाठी ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस म्हणजेच API मध्ये देखील समस्या येत आहेत.
डाऊन डिटेक्टरने व्हॉट्सअपसाठी आउटेजचे अंदाजे 200 अहवाल प्राप्त केलेत असं बोललं जात आहे. म्हणजे व्हॉट्सअपला सुद्धा आता प्रॉब्लेम फेस करावे लागू शकतात असा नवीन अंदाज वर्तवण्यात येतोय. आज ही सेवा लवकरच पूर्ववत केली जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. मार्क झुकरबर्गच्या नेतृत्वाखालील मेटानं नुकतंच सांगितलंय की आम्ही समस्येचं निराकरण करण्यासाठी काम करत आहोत. मेटाचे प्रवक्ते अँडी स्टोन यांनी एक्स या सोशल मीडियावरील पोस्टमध्ये सांगितलंय की आम्ही जागरूक आहोत की लोकांना आमच्या सेवांमध्ये प्रवेश करण्यात अडचण येत आहेत. आम्ही आता यावर काम करत आहोत. त्यामुळे जर तुमचं फेसबुक इन्स्टा लॉग आउट झालं असेल तर कसलीही चिंता करू नका, थोड्याच वेळात सगळं काही नीट होईल. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला comment करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.